मित्रांनो नमस्कार, टेंडर गुरु चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, शासनाची कुठली जरी खरेदी करायची असेल तर जेम पोर्टलवर खरेदी करणं शासनाने बंधनकारक केलेलं आहे. केंद्र शासन आणि राज्य शासन यांची जी पण खरेदी असते ती शासनाने आता जेम पोर्टलवर करणं कंपल्सरी केलेली आहे. ज्यामध्ये शासकीय ऑफिसेसमध्ये लागणारे फर्निचर असतील, काही मटेरियल असतील, ऑफिससाठी जे काही रिनोव्हेशन्स असतील किंवा शासनाला ज्या ज्या गुड्स रिलेटेड ॲक्टिव्हिटी लागत असतील त्या सर्वांची खरेदी जर जेम पोर्टलवर असेल, जेम पोर्टलवर तो प्रॉडक्ट लिस्ट असेल तर त्यावरच खरेदी करणं शासनाने बंधनकारक आलेलं आहे. ही खरेदी करत असताना पारदर्शकता यावी, जास्तीत जास्त लोकांनी उद्योजकतेमध्ये याव आलं पाहिजेत, जास्तीत जास्त लोकांमध्ये स्पर्धा झाली पाहिजे, आपल्या कामाचा दर्जा, आपल्या कामाची किंमत, योग्य ती किंमत त्यांना मिळाली पाहिजे. यासाठी शासनाने जेम पोर्टल एक महत्त्वाचं पोर्टल शासनाने इथे तयार केलेलं आहे. तर ज्यांना सुद्धा शासकीय खरेदीमध्ये सहभाग घ्यायचा आहे, ज्यांना शासकीय ठेकेदार बनायचं आहे, शासनाला आपल्या मालाची सेवेची जर त्यांना विक्री करायची असेल तर त्यांनी जेम पोर्टलवर रजिस्ट्रेशन करायचं आहे. मित्रांनो, जेम पोर्टलचं रजिस्ट्रेशन हे पूर्णपणे मोफत आहे. फक्त आपल्याला जर जेम पोर्टलला आपला प्रॉडक्ट लिस्ट करायचा आहे, आपली सर्व्हिस लिस्ट करायची आहे तर जेम पोर्टलवर एक कॉशन मनी म्हणून आपल्याला पाच हजार रुपये तिथे भरायचे आहेत. हे पाच हजार रुपये जर आपण वुमन कॅटेगरीमधून असाल तर हे पाच हजार रुपये तुम्हाला पूर्णपणे शासनाने वेव ऑफ केलेले आहेत आणि जर आपण एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर हे पाच हजार रुपये त्यांना सुद्धा वेव ऑफ केलेले आहेत. तर सर्वांनी या पोर्टलचा जास्तीत जास्त उपयोग करायचा आहे. आपला जो माल आहे, आपली जी सेवा आहे ती या पोर्टलला रजिस्टर्ड करायची आहे. पूर्ण देशभरून मधून ज्यांना ज्यांना आपल्या ज्या सेवा तुम्ही ज्या पोर्टलमध्ये लिस्ट केलेल्या असतील तर त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला लिस्ट ऑफ बिड्स कॉलममध्ये मोफत सुद्धा पाहायला मिळत आहे. तर ज्यांना ज्यांना रजिस्ट्रेशनसाठी काही मदत पाहिजे असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन दिलेल्या लिंकवर क्लिक करा, त्यावर जेम पोर्टलच्या संदर्भात इत्यंभूत माहिती दिलेली आहे. धन्यवाद.